स्तनपानानंतर दूध काढलं नाही तर काय होईल? आता ज्या वेळेला स्तनपान केलं जातं, बाळ लहान असल्यामुळे त्याचं पोट लवकर भरतं आणि दुधाचं प्रमाण मात्र जास्त असतं. अशा वेळेला बाळाचं पोट भरल्यानंतर देखील तुम्ही तुमच्या स्तनातून उरलेलं दूध काढून टाकणं आवश्यक आहे. आता ते कसं काढायचं आहे, तर हाताने अलगद पिळून पिळून ते तुमच्या बाळातण्यावर काढून टाकलेलं योग्य आहे. जर हे दूध स्तनपानानंतर काढलं गेलं नाही तर तुमची छाती घट्ट होईल आणि दूध जसं बाहेर ठेवल्यानंतर नासतं तसंच ते दुधाच्या नलिकांमध्ये असताना त्याला इन्फेक्शन होतं आणि यामुळे ते जंतुसंसर्ग वाढून आईला कणकण येणे, थंडी वाजून ताप येणे, गाठी तयार होणे, त्या ठिकाणी लाल भाग होणे, ह्या सगळ्या गोष्टी वाढत जातात. हे इन्फेक्शन लवकर कंट्रोल केलं गेलं नाही आणि त्या भागात आपल्याला एक कट करून तिथला पस ड्रेन करावा लागतो. हे सगळं टाळण्यासाठी स्तनपानानंतर दूध काढणं जाणं अतिशय आवश्यक आहे.